नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आरुमा प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे महाशिवरात्री, खूप चांगला दिवस आहे. तर बघा, पूजा वगैरे सकाळ सकाळीच आम्ही केलेली आहे आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, भगवान शिव यांचा आपल्याला खूप चांगला आशीर्वाद हवा असेल तर आज आपण उपवास करणं गरजेचं आहे, कारण आज उपवास केल्यानंतर आपल्याला भगवान खूप चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद देतात. कारण भैया, हे भैया, दीदीचे आहेत ते भैड्या. अरे दीदीचे आहेत भांडी, विस्कटायला लागला तू. सगळे एका पिशवीत गोळा कर बघू. मंडळी बघा, आमचा भैया लगेच सकाळ सकाळ आरवी भांडी खेळत बसली होती. भांडी कोंडी तिची आहेत. तर भैया बघा विस्कटून टाकतोय, कारण त्याला त्याच्यातलं काही कळत नाहीये. कळलं का? बघ दीदी.
करतोय.
हां, तू गोळा कर बघू तुझी तुझी कपडे. भैड्या, भांडी कुणी इसकटली? तू इसकटली का? <laughs> इसकटायची नाही ती, ओके? कळलं का? दीदीच्या इथे ते सगळी गोळा कर. बघ दीदी आपली आता हे करायला आले, झाडू मारते. दीदी झाडू मारते? नाही मारत. भैया, विस्कटायचं नाही, कळलं? तर मंडळी, आज सर्वांचाच उपवास असल्यामुळं बघू शकता रताळं जे आहेत ते आणलेले आहेत. तर रताळाची रेसिपी बनवणं चालू आहे. तर रताळं जे आहेत ते भिजत पण घालणार आहेत, कारण भैया आरवीसाठी खायला एकदम मऊ असतात, त्याच्यामुळं ते भारी लागतील त्यांना. तर इथं आमच्यासाठी पण हे भाजण्याचं चालू आहे. अरे ते कपडे वाळत घालायचे आहेत, दीदी घालायला लागले ना. बरं तू पण घाल जा. भैया घाल व्यवस्थित. अरे भैया घातलं की रे. दुसरं घाल, दुसरं घाल कपडे. बघा दोघे पण आमचे आरवी आणि भैया कपडे वाळत घालत आहेत. घाला घाला वाळत घाला. ए घाला वाळत. अरे वा, भैयानं घातली की रे. भैया हुशार झालाय. आरवी बघू बघू घाला, बघू घाला, बघू कपडे वाळत. तुला येतात का घालायला? तुला कपडे वाळत घालता येतात? मग घाला बघू. तर ती भया किती कपडे घालायला लागले, तुझ्या मागणं घालतंय. पटापट पटापट भया घालायला लागले कपडे वाळत. तू एकच घातला आत्ता. भया बघ तिसरा कपडा घेऊन चालला. नाही नाही नाही, तो ते घालतंय व्यवस्थित घालतंय. ते काय घालायला लागले, वाळत घालतंय. संपले का कपडे आता?
आरवी काय करते? हां, घेऊ नको म्हणावं तिला. हं? घेऊ नको म्हणायचं. हा चला वाळत घाला. हाय का तिथं बघ भया काय घाल ती पण वाळत. जावा, एकच घे, एकच घे, दोन दोन घेऊ नको. जा वाळत घाला पटा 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 पटा. कुठं घालतो बघ, कुठं घालतो? खाली घालतोय. हा घाल घाल घाल, घालायचं लगेच आणि यायचं माघारी. या माघारी, या माघारी. हां आता बघा कपडे संपले का आहेत ते पण घालतो का? बरं घाला. घाला घाला. उलटं केलं भैया ना, मग तू सरळ घाल. भैया छोटा आहे, छोटा आहे ती, त्याला कळत नाही उलटन सरळ. भैया बास आता ये. हा, ये भैया, घातलं वाळत पडू तिथं असू दे. हा येतंय तुला, येतंय तुला. तर मंडळी बघा, भैया आमचा कपडे वाळत घालत होता आणि आरवी पण घालत होती. आणि जरा माती खाल्लेली दिसते तोंडाला. काय खाल्लंय भैया? पांढरं लागले तोंडाला. मिशा झाल्या ते त्याला. बघू भैया मिशा, मिशा आल्या त्या तुला वाघागत. हा आत नसते त्या, इथं असते त्या. आल्या त्या मिशा तुला, आल्या त्या. इथं आहे त्या, इथं इथं आहे त्या, इथं मिशा आल्या नाकाच्या खाली. काय नाही आता, चला बसा अभ्यासाला या. मंडळी अशा पद्धतीने भैया आरवीचं काम चालू आहे. तर इकडे बघू शकता रताळ आणि शाबू जे बनवणं चालू आहे आणि थोडंसं जे चिप्स वगैरे आहेत ते पण तळणं चालू आहे, कारण आजचा दिवस
आता आज आहे महाशिवरात्री, तर शाबू वगैरे केलेला आहे. हा माझा शाबू आहे तिखट आणि हा जो शाबू आहे तो आरवी भैयासाठी आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं आजचं माझं उपवासाचं ताट आहे. इकडे बघू शकता हे जे आहे ते रताळी आहेत आणि हे जे आहे ते आपलं रामफळ आहे. रामफळ पिकलेलं आहे बघा, मी दाबल्यानंतर रामफळ पिकलेलं आहे. तर अशा पद्धतीनं माझं ताट आहे. तर या मंडळी खाऊया थोडंसं.
भैया काय करायला आहे? लावलाय की फॅन. आता कशाला लावलाय? नको, सर्व बाजूला, सर्व बाजूला. इथे नाही, इथं हे नको, खराब होतो. खाली उतर, खाली उतर की उतर काय ते बटन आहे इथं, इथं ते हात लावाय नाही तुझ्या, हात लावाय नाही का? लागला की फॅन, ठीक आहे, लागला फॅन, लागला की बघ ती फॅन लागला. उतरा उतरा उतरा, पडते पडते. ये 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 आरवी, तू गेली, तू गेली का? खाली उतर, खाली उतर. फॅन लावायला इथं, इथं हात लावायला.
हात लावायला नाही मला. ए, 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 चल. चला. कळतं ना तुला? लावायला नाही ना बाळा, ते पण जातं.
आरवी, बॉटल अडकव. दे, मी घेते.
मंडळी, बघू शकता आरवीची किती गडबड चालू आहे जायला. तर आम्ही चाललेलो आहे आता महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर बघू शकता सर्वजण चाललेलो आहे. आरवी आणि भैयाची मस्ती चालू आहे बघा. तर आता आम्ही निघत आहोत मंदिरामध्ये. तर मंदिर जे आहे ते नेरेमध्ये आहे, म्हणजे जस्ट एकदम जवळ आहे. तर इथं बघू शकता मंदिराच्या समोर आम्ही आलेलो आहे. खूप गर्दी आहे आज. या या या.
आरवी, उभं राहा.
जातो का भैया? चला, चढा चढा चढा, चला. Very good.
मंदिराच्या बाहेर बघू शकता प्राचीन शिल्प आहेत खूप सारे.
दीदी पुढे आहे. ओके दीदी, बघ दीदी. चला चला, पळा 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 पळा, चला चला. हा दीदी हाय तिथं. अबघ इथं आहे दीदी, अबघ इथं आहे दीदी. दीदी गेली.
दर्शनासाठी खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. तर आम्ही आता रांगेमध्ये उभं राहिलेलो आहे. तुम्ही बघू शकता, इथं बघू शकता मी प्रत्येक जी गोष्ट आहे ती दाखवत आहे ह्याच्यामध्ये, कारण मंदिर खूप खूप अप्रतिम आहे आणि एकदम पुराणं मंदिर आहे. तर इथं बघू शकता किती छान
इकडे बघा इकडे. व्हेरी गुड, छान. भैया.
मंडळी, महाशिवरात्रीमुळे बघू शकता गर्दी इतकी तुफान आहे आणि रांग म्हणजे रांगेमध्ये उभं राहायला पण जागा नाही. आरवी भैयाचं दर्शन झालेलं आहे आत्ताच.
पाया पडायचं असं असं व्यवस्थित पडायचं.
रांगेतून आम्ही थोडंसं पुढं आलेलो आहे, आतमध्ये आलेलो आहे. तर इथं बघू शकता इथं गणपती बाप्पाचंही दर्शन झालेलं आहे. जागोजागी मूर्ती आहेत, प्रत्येक देवांचं दर्शन होत.
तर बघू शकता मंडळी, किती छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि आतमधला पण मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. बघा, आपली महादेवाची पिंड आहे. खूप छान पद्धतीनं आमचं आज दर्शन झालेलं आहे. आर्वी भैयाचं पण दर्शन झालेलं आहे. तर मी पूर्ण व्ह्यू एकदा दाखवतो मंदिराच्या बाहेर.
गाडीची लक्ष ठेव, खाली जाऊ नको.
बघा, बाहेर खूप लोक जमलेले आहेत, प्रसाद पण आहे आणि खूप सारं भक्तिगीतं लावलेले आहेत. बाहेर आल्यानंतर म्हणलं की बाहेरून व्ह्यू दाखवूया, तर अशा पद्धतीनं मंडळी आता आम्ही आलेलो आहे प्रसाद घेण्यासाठी. बघू शकता शेंगदाणे आहेत, शेंगदाणे हे शेंगदाण्याची खिचडी टाईप केलेलं आहे, खूप छान लागत होतं. पलीकडे जे आहे ते पूर्ण शाबूची लाईन आहे, म्हणजे शाबू अजून बनत आहे. हो, ती मेंढरं आली, ती मेंढर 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 बघ तिकडे तिकडे बघ, त्या तिकडे मेंढरं आली ती. कशी आहेत मेंढर? भैया किती मेंढ्या आल्यात? मेंढ्या किती आल्यात? भरपूर. बैड्या बैड्या हो, काय करायला लागलाय? पाणी पितोय. ये ये ये. मंडळी स्कूटीवर जाताना तुम्हाला माहीतच असेल, पुढे एक बसू शकतं छोटा मुलगा आणि मागं मध्ये एक बसू शकतात. तर भैयाचा नंबर गेलेला आहे, कारण आम्ही अल्टरनेट हे करतो, त्यांना नंबर दिलेले आहेत. म्हणजे एकदा भैया बसणार पुढं आणि एकदा आरवी बसणार. तर भैयाचा नंबर जाऊन पण तो ओरडा लागलाय. तर सनसेट मंडळी बघू शकता. मंडळी आम्ही आता पोहोचत आलेलो आहे जवळपास, कारण भैया आरवीला अजून फिरायचं. मिक्की माऊसचं फ्रेंड, मिक्की माऊसचा फ्रेंड आलाय त्या तिथं बड्डेला. बघायचा का मिक्की माऊसचा फ्रेंड बघायचा आहे?